करांची गाडी.
आणि बघा बिंदोरच्या गुलालचे मानकरी, सलग दोन गुलालाचे मानकरी आई गावदेव प्रसन्न, अमोल शेठ जाधव, आकाशभाई जाधव, आकाश शेठ हिलम, जिते नेरळकरांचा घरचा साज पळाला. लाडाचा पाखरू संतूर सोबत पब्लिक किंग पुरंदर पळाला. पुरंदर आणि संतूर बिंदोरच्या गुलालचे मानकरी, आपलं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळवल्याबद्दल चंदू ड्रायव्हरला पुन्हा एकदा दोन हजाराचा बक्षीस आलेला आणि समालोचन करताना पाचशे रुपयाचा बक्षीस, आपलं हार्दिक अभिनंदन. अमोल शेठ जाधव आणि आकाशभाई जाधव, जिते नेरळ. चंदू ड्रायव्हर या आपले बक्षीस घेऊन जा. चंदू ड्रायव्हर.
बघा बिंदोरच्या गुलालचे मानकरी आहे गावदेव प्रसन्न, अमोल शेठ जाधव, आकाशभाई जाधव, आकाश शेठ हिलम, जिते नेरळ यांचा घरचा साज पळाला. एवन जोडी पळाली. लाडाचा पाखरू संतूर आणि संतूर सोबत पब्लिक किंग पुरंदर पळाला.
गाडी बघा पाहिजे.
बिंदोरच्या गुलालचे मानकरी, आपला हार्दिक अभिनंदन. त्यांच्याकडून comment दोनशे धन्यवाद.
आत्ता शर्तीत होजी साहेब धन्यवाद. आणि अभिनंदन पप्पू शेठ पाटील मांगरोल यांच्या कन्याने देखील सुद्धा आज एक नंबर केलेला आहे बघा. कन्या.
आणि अभिनंदन जय वेतालेश्वर प्रसन्न बादशाह ग्रुप सावले यांचा मोरा आणि.